सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला या संतापजनक विधानावर डॉक्टर अजित नवले यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अतिवृष्टीने हैराण शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळणारे हे विधान आहे. या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप खदखदतोय. नवले यांनी इशारा दिला की अशी विधानं करणाऱ्या मंत्र्यांमुळे उद्रेक होऊन परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर नवले.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा, त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे शेतीमालाचे भाव पाडायचे, शेतकऱ्यांची प्रचंड लूट करायची, शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढवण्याची प्रचंड धोरणं घ्यायची आणि शेतकऱ्यांना लुटायचं आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफीच्या बद्दल त्यांनीच दिलेली आश्वासनं पाळा असं जर शेतकरी म्हटले तर त्यांची अशा प्रकारे थट्टा करत शेतकऱ्यांचा एक प्रकारे अपमान करायचा हे जर चालू राहणार असेल तर संयम ठेवता येणार नाही. अजित पवार साहेबांच्या पक्षाला मला वाटतं वाचाळ वीरांची शाप लागलेला आहे. असे अनेक वाचाळ वीर त्यांच्या पक्षामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या वाचाळ वीरांचा बंदोबस्त करावा. तो जर केला नाही तर शेतकरी चळवळीला हा मुद्दा हाती घ्यावा लागेल.